सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इयत्ता दुसरीमध्ये पुरी हौस फिटली नावाचा एक पाठ होता, तो आज आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. एक होता विदूषक. तो नेहमी काही ना काही गमती करी आणि आपल्या राजाला हसवी. एकदा विदूषकाच्या मनात आले, रोज रोज मी गमती करतो, राजाला सारखे हसवतो, एवढे करूनही मला कोणीच मोठं म्हणत नाही, सगळे मला पाहून हसतात. ते काही नाही, मी आत्ता मोठा सेनापतीच होणार. विदूषक राजाकडे जाऊन म्हणाला, राजेसाहेब, मला सेनापती व्हायचे आहे. राजाला वाटले की विदूषक नेहमीसारखे काहीतरी गमतीने बोलत आहे. राजाही मग थट्टेने म्हणाला, ठीक आहे, केले तुम्हाला सेनापती. विदूषक म्हणाला, तर मग द्या मला एक तलवार. राजाला गंमत वाटली. त्याने त्याला एक भली मोठी तलवार दिली. विदूषक तलवार घेऊन मोठ्या खुशीत निघाला. तोच राजा म्हणाला, सेनापती साहेब, कोठे निघालात? थेट लष्करात. थोडे मागे फिरा. आजची रात्र तुम्ही राजवाड्यावर पहारा करा. उद्या सकाळपासून खुशाल सेनापती व्हा. आज्ञा महाराज. असे म्हणून विदूषकाने राजाला ऐटीत सलाम केला. राजा त्याला म्हणाला, सेनापती साहेब, तुम्ही तुमची तलवार नीट सांभाळा बरे. तलवार गमावली तर फासावर जावे लागेल. माझा नियम मोठा कडक आहे. जी सरकार, तलवार गमवायला मी काय वेंधळा आहे? हा सेनापती योग्य ती काळजी घेईल. असे म्हणत विदूषक पहाऱ्यावर हजर झाला. रात्रीचे बारा वाजले. विदूषक पहारा करून कंटाळला. जांभया देत आडवा झाला. हळूहळू घोरूही लागला. तेवढ्यात राजा तेथे आला. विदूषकाला घोरताना पाहून त्याला हसू आले. विदूषकाची चांगली फजिती करावी असा विचार त्याच्या मनात आला. विदूषकाची तलवार राजाने हळूच काढून घेतली आणि तो गुपचूप निघून गेला. पहाट झाली. विदूषकाला जाग आली. त्याने कमरेला चाचपून पाहिले. तेथे तलवार नव्हती. आता आपल्याला फासावर जावे लागणार या विचाराने तो चांगलाच घाबरला. त्याला काही सुचेना. सकाळ होण्यापूर्वी काहीतरी खटपट करून त्याने एक लाकडी तलवार बनवून घेतली. थोड्या वेळाने राजाचे बोलावणे आले. जसे काही घडलेच नाही अशा थाटात मोठ्या ऐटीत विदूषक राजाकडे गेला. राजाने विचारले, काय सेनापती साहेब, काल पहाऱ्यावर काही गडबड घोटाळा नाही ना झाला? छे, काही नाही. रात्रभर जागून मी पहारा करीत होतो. राजा हसला. त्याने पुन्हा विचारले, काहीच नाही? पहा बरे नीट आठवून. इतक्यात काही सेनापती राज राजवाड्यात आले. त्यांनी एका दरोडेखोराला धरून आणले होते. राजाला वाटले विदूषकाची थोडी गंमत करावी. राजा म्हणाला, सेनापती, काढा आपली तलवार आणि ह्या दरोडेखोराचे दोन्ही हात तोडून टाका.
आता आली का पंचायत? विदूषक चटकन म्हणाला, राजेसाहेब, ज्या तलवारीने लढाई करायची, पराक्रम करायचा, त्या तलवारीने अशा साध्या माणसाला मारायचे? या तलवारीचा हा अपमान आहे. राजा गालातल्या गालात हसून म्हणाला, शाबास सेनापती, हा या तलवारीचा अपमान होतो काय? मग काय आमच्यासारख्यांना मारणार? छे छे राजेसाहेब, तुम्हाला कोण मारील? तलवार घेऊन जो तुमच्या पुढे येईन त्याची तलवार लाकडाची होईल. आता हेच पहा ना. असे म्हणत त्याने आपल्या कमरेची तलवार म्यानातून बाहेर काढली आणि ती राजाच्या पायावर ठेवली. पायावर ठेवलेली विदूषकाची तलवार राजाने उचलून हातात घेतली. त्याने विदूषकाची चतुराई ओळखली. राजा म्हणाला, सेनापती साहेब, आपण फार हुशार आहात. आम्ही तुमच्यावर खुश आहोत. पण इतका हुशार सेनापती आम्हाला नको. तुम्ही आपले आमचे विदूषकच म्हणून राहा, तेच बरे. जुन्या आठवणीतील शालेय जीवनातील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.